की आई आणि पप्पा थोडेसे वेगळे राहत, आम्ही आणि आई पप्पा थोडे वेगळे झालेत, वेगवेगळे झालेलो आहोत, त्याच्यामुळे थोडं वातावरण चेंज झालं आहे. हा की नाही बोल, मी लगेच आता इथून एकशे वीसच्या स्पीडने निघून जाईल.
Okay okay.
हा हा राहू दे राहू दे, नको राहू दे राहू दे.
अरे दे दे. हे बघ, हे गाले
डोक्यात जाऊ नका प्रतिभा, डोक्यात जाऊ नकोय. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? आज वेदांचा ओपन हाऊस डे, रिझल्ट दाखवणार होते, पेपर दाखवणार होते वेदांचे. काय केलंस तू पेपरमध्ये मला सांग, काय लिहिलंस तू बेटा? सांगतो बेटा काय लिहिलंस तू? पास झाला का नापास सांग लवकर. काय झाला?
पाच
गुड बॉय. मग सांगणार कधी तू? सांग आपल्या फॅमिली मेंबरला.
पाच झाला.
पास झाला, सरळ बसा बेटा, सरळ बसा. वेदांत आमचा पास झाला आहे ना बेटा. मित्रांनो काय सांगू तुम्हाला आता, इथे थोडंसं बसलो आणि डायरेक्ट प्रतिभाने जेवायला वाढलंय. जेवणामध्ये मी तुम्हाला दाखवतो काय काय आहे, कारण की मी कायदेशीर डाएट करतोय, त्याच्यामुळे थोडासा बारीक झालोय. सगळे फॅमिली मेंबर आपल्याला भेटतात बाहेर, बोलतात दादा व्हिडिओमध्ये तू कसा दिसतो मोठा आणि याच्यामध्ये एवढा बारीक दिसतोय. तर
काय बारीक तर झाले मामा, बारीक झाले खरंच. हे बघ, हे गाले.
डोक्यात जाऊ नका प्रतिभा, डोक्यात जाऊ नकोय, डोक्यात जाऊ नको, डोक्यात जाऊ नको तू.
काय केलं मी डोक्यात जा? हा
तुला पण बोलतोय बेटा, डोक्यात जाऊ नको माझ्या. काय बोललो, काय बोलला पप्पा तुला?
काय केलं डोक्यात जायला तुमच्या?
काय बनवलं जेवायला सांग लवकर.
जेवायला बनवले
चलो
जेवायला
कांद्याची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ, भाकर.
चलो
हे बघा, भाकरी आहे, डाळ आहे, भाजी आहे आणि वेदांत आहे. तू जेवला? तू जेवला बेटा?
नाही,
नाही रे बेटा, पप्पाला मारतो, पप्पाला मारतो तू.
नो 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 बट्टी सॉल्व. तुम्ही का बोलले, तुम्ही का बोलले आम्हाला? तू बोलू नको.
पप्पाला मारतो तू? पप्पाला लवकर प्यार कर, पप्पाला प्यार कर. नाही करणार पप्पाला प्यार? कर, प्यार कर लवकर, प्यार कर र बोललोय,
कर बेटा, कर नाही तर पप्पा मारल तुला.
प्यार कर. तो करणार प्यार, मी नाही, तो करणार आहे, तो करणार.
हा, ओ my God,
अजून कसा प्यार करतो तुला? कसा बोललो प्यार करायला पप्पाला?
oh my God, असं तयार करतोस?
बघितलं, असं वेदांत प्यार करतोय ना बेटा. मी कसा करतो बेटा तुला प्यार? ये इथे, ये इथे लवकर. Good boy. आज मी प्रतिभाला आणि वेदांतला सरप्राईज देणार आहे जेवण झाल्यावरती. जेवण झाल्यावर देऊ का आता देऊ? लवकर सांग.
आम्हाला एक्साइटेड म्हणजे अगोदरच द्या,
पप्पा पप्पा मी
हा
अगोदर.
सांगू पप्पा
नाही, जेवण झाल्यावर सरप्राईज देणार आता नाही.
नाही नाही नाही, अगोदर.
माहिती का नाही.
सांग काय सरप्राईज देऊ, कधी देऊ तुला?
आता आपल्याकडे काय पण नाही, नवीन खिलोने.
हां.
आता आपण दोन रिमोट कंट्रोल कार घेऊन येणार आहे. Fast slow.
Okay, दोन रिमोट कंट्रोल कार ही सरप्राईज आहे, पण दुसरं पण एक सरप्राईज आहे.
अरे पण नाही ते मोठी नको.
आता मी जेवू की नको बेटा? मोठी नको, छोटी नको, मग आता जेवू की नको?
छोटी वाली.
सांगत नाही सरप्राईज.
नाही, आता नाही, जेवून झाल्यावर सांगेल.
नाही नाही नाही,
जेवू की नको?
सरप्राईज अगोदर, नंतर जेव्हा.
नाही, पहिला जेवतो कायदेशीर आणि मग सरप्राईज सांगतोय, कारण की दुपार झाले, दोन वाजले, फक्त दोन इडल्या खाल्ल्या सकाळपासून, बाकी काय नाही खाल्ले.
दोन
हा मग मग काय दहा इडल्या आणलेल्यास तू? चे बच्चे मध्ये ना प्यार करना, प्यार करना प्लीज.
जाऊ दे, चल दोन तर दोन. ओ my God, बापरे, मला नाही प्यार करत.
अरे बच्चे प्यार किया बच्चे ने.
अरे अरे इसको
पप्पा को प्यार करेगा बेटा? हाँ, इनको भी करने का
किसका है, पापा का क्या मम्मी का?
दोन का.
अरे वाह वाह,
अरे बापरे, बहुत प्यार.
अरे
अरे वाह अरे वाह, मेरे को सिर्फ एक ही जगह पे प्यार किया, कट्टी.
हम्म.
हम्म, हम्म, नाक भी लावून.
नाक लावून दाखव चल पप्पाला.
हम्म, प्यार किया बच्चे ने.
आम्ही ना वेदांच्या नोस.
चला मित्र, आता मी जेवून घेतो. आहे थांब, मला पहिला जेवून घेऊ दे. माझाच कॅमेरा चालू आहे, तुझा नको. तू पण कधीतरी व्हिडिओ बनवायला शिक बेटा. चल तर मित्रांनो, माझं तर जेवण झालंय. वेदांत तिथे चप्पल घालून कुठे चाललंय मला माहित नाही. इथे बेटा कम फास्ट. तू चप्पल वगैरे घालून कुठे चाललाय? किती कोणत्या स्पीडमध्ये आणि कुठे चाललंय ते सांग लवकर लवकर.
हम्म. कार आणायला
कोणती कार बेटा?
ते पण काटतो.
रिमोट कंट्रोल कार पाहिजे तुला?
हा
व्हेरी गुड. किती कार घेतल्यात तुला पप्पाने आतापर्यंत?
आता तो कोणते पण नाही माझ्याकडे.
काय बेटा, एवढ्या तुला कार मोठ्या घेतल्या, छोट्या घेतल्या, तरी बोलतो कोणती पण कार नाही. व्हेरी गुड हा बेटा.
अरे छोटे पण हाय, दोन पाच छोटे पण हे खराब झाले रिमोट कंट्रोल वाले.
हा,
झूठ बोलता है बच्चा, झूठ बोलता है.
झूठ बोले का?
तर मी आता सरप्राईज देतोय. लवकर बस. मी प्रतिभा तोंड नसतं
वा,
काय ते बघ, बघितलं.
मग असं तोंड आहे.
मग आता एक काम कर, तू आता घरी बस, मी जरा आलो बाहेर जाऊन.
बोला. हम्म.
तुझं काय काम आहे?
कुठे घरी नाही का?
हा, भांडी बिंडी काय घासायची? कारण दोन वाजलेत, सव्वा दोन वाजले. तू बोलली ना आता मला मार्केटला जायचं पाच वाजता.
हम्म.
बोल लवकर.
नाही, भांडी तर नंतर पण घासेल, त्याच्यात काय.
हा, भांडी नंतर पण घासल, त्याच्यात काय. वा ग वा, तुझी लीला अपरंपार.
हो अहो, चारच ताट आहे, किती आहे? चार तर ताट आहे.
तर मित्रांनो, सरप्राईज असं आहे.
बाय आपण आता आपण दोघं जाऊ हा.
तू तिथे बस बेटा, तू तिथे बस, मी सांगतो, तिथे बस.
अरे पण मी सांग, आपण दोघं जाऊ आणि मम्मी पण येणार. ओके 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 ओके.
हम्म. हा ओके, चला बस इथे, तिथे बसा लवकर.
बघू सरप्राईज काय आहे.
तर सरप्राईज असं आहे की आता वाजलेले आहे सव्वा दोन आणि मी प्रतिभाला जेवताना बोलत होतो की तुझं काय काम आहे काय, काम करून घे, मी जातोय बाहेर असं तसं. तर प्रतिभा, मी आणि वेदांत चाललोय मूवी बघायला.
हम्म.
अरे मी
बापरे.
पिक्चर बघायला जायचं बेटा आपल्याला.
अरे
येणार का नाही सांग. अरे बारे करू नको, येणार आहेस का नाही ते सांग.
अरे पण आपण जाता रिमोट करतो अंकल.
पहिला पिक्चर बघायला जायचं बेटा.
आणि तिथून आल्यावर कंट्रोल आलीच काय?
आता साडेतीनचा शो आहे, पटापट तयारी कर. साडेतीनला आपल्याला दे दे प्यार दे टू पिक्चर बघायला जायचं आहे. दे दे प्यार दे टू ॲक्च्युली अजय देवगणचा पिक्चर आहे म्हणून चाललोय मी. आणि अजय देवगणचा पिक्चर मी फर्स्ट डे फर्स्ट शो बघतो सकाळी लवकर. पण मन नव्हतं केलं. मी बोललो काय करू, एकटा जाऊ का कसं जाऊ, मित्रांबर जाऊ, मैत्रिणींबर जाऊ. मग नंतर बोललो नाही, प्रतिभाचं बघू काय. तर आता घरी आलो आणि डायरेक्ट पहिला बाहेरूनच मी बुक केले. म्हणजे प्रतिभाला काम असो नसो, मी direct- Direct मी तिकीट बुक केली आहे.
ओके okay bye.
म्हणजे ते दोन तिकीट द्या, वेदांत पण आहे आमच्याबरोबर. तर वेदांतला काय मांडीवर बसू आपण, काय बोलते. तर चला लवकर चल, सव्वा दोन वाजले, साडेतीनचा शो आहे प्रतिभा.
ओके.
Okay okay.
हा हा राहू दे राहू दे, नको राहू दे राहू दे.
अरे देते
तू मला माहिती आहे तुझा तोंड कधी पण बारीक असतं, तोंड हिचा कधी पण गप बस.
पण ते काय बारीक असतं म्हणजे काहीतरी असतं तेव्हा.
काहीतरी असतं म्हणजे मैत्रिणींबरोबर बोललो तर हिचा तोंड बारीक, मित्रांबरोबर कुठे गेलो तर हिचा तोंड बारीक, कोणाचा मेसेज आला तर हिचा तोंड बारीक, कधी हिचा तोंड असा हसणार.
बरोबर आहे.
अरे म्हणजे मी कोणाशी बोलू की नको? बरोबर आहे, बरोबर बोलते, आत्ता बोलते पण बोलू की नको ते सांग.
बोलता ना तुम्ही, बोलता ना.
हा, कारण की जर हिला दाखवलं मी कोणाशी बोलतो तर हिचा चेहरा एवढीसा होतो.
असं
मग त्यापेक्षा खुश राहा बाबा. म्हणजे तुला मी सांगतच नाही मी काय करतो काय नाही. अख्खा दिवस घरी असतो, हिच्या बरोबर असतो, कुठे जात नाही बाहेर नाईट आउटला वगैरे, काय कुठली गोष्ट करत नाही, दुनियादारी नाही काय नाही, तरी पण हिला आपल्या नवऱ्यावरती भरोसा नाहीये. बरोबर की नाही? आहे का खरं सांग, आहे का सांग, आहे की नाही? एवढाच जवाब दे मला.
मग
नाही नाही नाही
हे घे, काय बोलतो?
तुम्ही माझ्याशी
नाही
हा घे, ऐकलं?
ए गप तोतल्या मध्ये बोलू नकोस,
हा
नाही ना,
समजलं ना? तुम्ही माझ्याशी खोटं नाही बोलायचं बस.
हे बघ, खोटं याच्यासाठी बोलतो की तुला आवडत नाही, बरोबर ना?
हम्म.
मग तुला
आवडत नाही पण ज्या गोष्टी होतात त्या क्लिअर सांगायच्या, मग माणूस विचारणार नाही.
हा हा अरे पण क्लिअर कोणाला सांगतो? क्लिअर आपण कोणाला सांगतो? जे समजून घेतात त्यांना. तू समजूनच घेत नाही.
मग समजून काय
माझ्यासाठी कोण चांगला कोण वाईट ते तू ऐकत नाही, काय नाही. नाही याच्याशी नाही, प्रतिभा मी त्याच्याशी पण नाही, प्रतिभा तिकडे तिकडे पण नाही.
नाही नाही
अरे मग जाऊ कुठे, जाऊ कुठे मी? जर कुठेच तू मला सगळ्या गोष्टीसाठी बंधन करशील, काय करू? पोरींभर व्हिडिओ नाही बनवत, ते व्हिडिओ बंद केले तर भेंड्याचा व्हिडिओ बनवतच नाही बोल मी आता घरी. शॉप चालू झाल्यापासून पण मी काय व्हिडिओ बनवत नाही, कारण की सगळे आम्ही बिझी असतो इकडे तिकडे.
कट्टी पण नाही.
म्हणजे सगळीकडून हिने मला ब्लॉक करून टाकलंय, काय करू काय नाही, पूर्ण ब्लँक करून टाकलंय, कुठेच काय करत नाही मी पुढे. हा थोडं तरी तू तरी कर, नाही तर मला तरी करून दे काहीतरी. तू स्वतः तर घरात व्हिडिओ बनवत नाही, स्वतः तर ऍक्टिव्हिटी करत नाही, काय करू मग सांग ना?
आता मी पण व्हिडिओ बनवू.
मला करून देत ना तू करत, मग मी काय करू आता? का फक्त तुझ्या बाजूला बसून राहू, असा ओढणीला बांधून ठेव मला, असा हाताला किंवा गळ्याला राहतो मग? बोल लवकर काय करू?
हे सगळं ऐकवायला मला पिक्चरला घेऊन जाणार होते.
हाय गाईस,
यायचंय का नाही ते सांग. मी तुला बोललो नाही, यायचंय का नाही ते सांग तुला.
हा
हाय
पिक्चरला यायचं का नाही ते सांग. मी दोन तिकीट काढलेले आहेत. मला काय नाही, मी एक तिकीट फाडून टाकाल आणि एकटा जाऊन बसेल. मी एकटा जातो, तुला माहिती आहे ना, मला राग आला तर कधी कधी.
हाय गाईज, एक चॅनल
हे बघ, ह्याचं बघ, ह्याचं बघ, ह्याचं बघ, ह्याचं चाललंय बघ.
बघा.
तो शिकतोय, पण तू सहा महिन्यामध्ये, सहा वर्षामध्ये तू कधी स्वतःहून असा कॅमेरा घेऊन बोलली नसेल की बाबा चल आपण पण काहीतरी ऍक्टिव्हिटी करूया.
हा. हो करते मी ना काय.
चल तयारी कर, तयारी कर, जा तयारी कर लवकर.
नाही नाही, एवढं सगळं मला ऐकवलं, आता मला बोलतो पिक्चरला चल.
आम्ही बोलतो काय मी बोलतो.
हे बघ, मी आता पण सांगतो तुला यायचं की नाही, हा की नाही बोल. मी लगेच आता इथून एकशे वीसच्या स्पीडने निघून जाईल. बोल लवकर, येते की तुला यायचं का नाही पिक्चरला?
एक्स्ट्रा वीस. हा, आणि आणि नाही इथं पण यायचं कारवा.
ते घेणार, मी घेणार. मम्मीला विचार येते का नाही?
पण ते पिक्चर छान तेव्हा नंतर नाही ना.
हा नाही, ओके, पिक्चर बघून झाल्यावर ना.
मच्छी चची मच्छी गच्ची.
मम्मीला विचार येते का पहिला?
जाऊ दे, तुझा पप्पा मला काय पण बोलतो, जाऊ दे सोड, मी नाही येत आता.
जाऊ दे मग, तुम्ही दोघांनी बसा घरी, मी जातो मग. चल.
नाही, मी पण
नाही नको, तुझ्या मम्मीला तू बाबा बघ.
चला, बाय बाय.
वेदांत, तुझी मम्मी बघ, बघितलं ना कशी भांडणं करायला तयार होते लगेच. चल तू पण नको येऊ, चल जाऊ दे, तुम्ही दोघं जावा कुठे जायचं तिथे, मी जातो. चल जा बेटा.
नाही.
मित्रांनो, आता प्रतिभा येत नाही, प्लॅन आत्ता इकडच्या इकडे कॅन्सल झालेला आहे प्रतिभाचा. मी एकटा जाईल आणि पिक्चर बघून येईल, कारण अजय देवगणचा मूवी आहे, तर मी जातोच कसं पण करून. पण बोललो आज बायकोला थोडं खुश करूया, पण पॉसिबल नाही. चला मित्रांनो, मी आता शूज घालून रेडी झालो. हे लोक दोघांना पण मी घेऊन जात नाही, कारण हे लोक दोघं पण माझ्या डोक्याची भजी करून टाकतात पूर्ण. कुठे चांगल्या गोष्टी बोलला तर हिचा तोंड वाकडा होतो. तर मित्रांनो चला, वेदांत रेडी झालाय. वेदांत चल जायचं आपण दोघं. आणि बटन लाव बेटा.
तुमने पण बटन नाही लावलाय ना?
नाही बेटा, तू लावायचा बटन, बटन लावा. चला, मी बटन ओपन ठेवलं म्हणून वेदांतनी पण ठेवले. वा वेदांत वा, व्हेरी गुड. हे चल वेदांत चल,
हम्म, तुम्हाला एकट्याला जाऊन जाईल मी.
तू पण रेडी झालीस?
चला रेडी जा पोरगी.
मग कशाला भांडणं करते मी, कशाला भांडणं करतेस मग यायचंय तर. तर चला मित्रांनो, आम्ही चाललोय मूवी बघायला. जायचंय.
चला
लय खुश दिसतेस, काय बात काय?
चला बघायला जायचंय आपल्याला पिक्चर मूवी बाबा. ती पण
प्रतिभाने एक्सपेक्ट पण केलं नसेल की मी तुला घेऊन जाईल मूवीला, खरं सांग.
नाही, मला नाही वाटलं, कारण की जरा वातावरण वातावरण आहे ना आमच्या घरातलं जरा चेंज आहे, म्हणून मला वाटलं ना तर माझा नवरा घेऊन जाईल.
ऍक्च्युली वातावरण डगमगलंय मित्रांनो, पण काय आपण जे सत्य परिस्थिती असते घरामध्ये तेच दाखवत असतो, काही स्क्रिप्टेड नसतं आपलं.
हा हा
तर लोकांना असं वाटतं की स्क्रिप्टेड आहे, मुद्दामून करतायत, पण वातावरण एवढं खराब आहे ना, तरी पण आम्ही आम्ही स्वतःला खुश दाखवतो एकदम. आता प्रतिभाला माहीत नव्हतं की मी प्रतिभाला मूवी बघायला घेऊन जाणार आहे, आणि तेवढ्यात आई आणि सुजल आला घरी आणि बोलले की चल आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे प्रमोशनचा.
हम्म.
तर त्यांना पण माहिती नव्हतं की मी घेऊन जाणार आहे, हिला पण माहिती नव्हतं प्रतिभाला. तू रडते कशाला आता?
म्हणजे घरातलं वातावरण चेंज झालं ना म्हणून.
घरातलं वातावरण असं चेंज झालंय की आई आणि पप्पा थोडेसे वेगळे राहत, आम्ही आणि आई पप्पा थोडे वेगळे झालेत, वेगवेगळे झालेलो आहोत. त्याच्यामुळे थोडं वातावरण चेंज झालंय घरामध्ये. तुम्ही आता या दोन दिवसापासून बघत असाल की आई तुम्हाला ब्लॉगमध्ये कुठेच दिसली नसेल. ह्या तीन तीन दिवस झाले आज की आम्ही वेगळे राहतोय. आई आणि पप्पा ते दोघं जण दुसरीकडे राहतात आणि आम्ही इथे राहतोय. तरी पण मी आईला बोललो की मी दुसरीकडे राहतो, तू इथे राहा. पण नाही, ते त्यांच्या मर्जीने गेलेत. म्हणून प्रतिभा थोडीशी आता थोडं पॅनिक झाले. तर मला काय नाही, मी खुश ठेवायचा प्रयत्न करतोय सगळ्यांना. बाकी कोणाला खुश राहायचं आपल्यावर, कोणाला नाही राहायचं त्यांची त्यांची मर्जी. प्रतिभाला पण बोललो की तुला पण कल्याणला राहायचं तर तू कल्याणला जा, बोललो की नाही तुला?
हा.
तर सगळं वातावरण फिसकटलंय. याच्यावरती व्हिडिओ मी लवकरच बनवेल की वातावरण का फिसकटलंय आणि किती दिवसापासून, भाऊबीजपासून हा वातावरण आहे, पण अजून अजून सॉल्व्ह झालेलं नाही. तरी आम्ही खुश राहण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण पहिला मूवीला जाऊया. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मूवी बघायला. काय बोलते प्रतिभा? बाबा हा मूवी आहे, आवडेल तुला बघायला?
आवडेल म्हणजे आता नवीन आलाय बाय, दे दे प्यार दे कालच म्हणजे असं.
दे दे प्यार दे नाही, दे दे प्यार दे टू आहे, टू काय?
हा, दे दे प्यार दे तू आहे. पण काल थोडे थोडे सीन आपण बघत होतो, पण आपल्याला मा- माहिती नव्हते.
हा हा ठीक आहे. तुझा आवाज काय पोहोचणार नाही, मला असं वाटतं की आवाज पोहोचणार नाही. तर बघू आता मूवी बघायचा. साडेतीनचा शो आहे, पाच मिनिटं बाकी आहे. हा काय आलं बेटा इथे? पॉपकॉर्नची खुशबू येते वेदांतला. मूवी चालू नाही झाला तर वेदांतचे नखरे चालू झाले. हे घे वेदांत,
पाडणार तो.
पाडणार घे.
काय ना.
हा मग चला. हम्म चला. पिक्चर चालू नाही झाला तर वेदांतला सुसू आली आहे. चला.